या ब्राह्मणी पाषाणाला लावला सुरुंग, या ब्राह्मणी पाषाणाला अन केला सुध्वस्त हा जातीपातीचा चिरेबंदी डोलारा. आता फक्त आता आता फक्त त्यांचा काही अंश बाकी आहे. आता आता फक्त त्यांचा काही अंश बाकी आहे. साऊ संपलेली नाही लढाई अजून, शेवटचा घाव बाकी आहे, शेवटचा घाव बाकी आहे. नासलेले नासलेले कुजलेले आणि कशाचाही आधार नसलेले, नासलेले नासलेले कुजलेले आणि कशाचाही आधार नसलेले यांचे बुरसटलेले विचार, यांचे यांचे बुरसटलेले विचार कधी सुचले नाही यांना माणूस आणि माणसाच्या जगण्याचे सुविचार. केवळ शोषण आणि शोषणातून यांचे घराचे पालन पोषण हाच त्यांच्या धर्माचा रोकडा धंदा आहे. साऊ संपलेली नाही लढाई अजून, शेवटचा घाव बाकी आहे, शेवटचा घाव बाकी आहे. सरस्वती सरस्वती दुर्गा जगदंबा अम्मा टम्मा, सरस्वती सरस्वती दुर्गा जगदंबा अम्मा टम्मा या देवीच्या रूपात स्त्रीला गेले अनेक वर्ष पूजलं, पण शिक्षण घेण्या तिला कधीच पुढे नाही केलं. पण पण शिक्षण घेण्या तिला कधीच पुढे नाही केलं. ती शिकली तर वंशाचा सत्यानाश, ती ती शिकली तर वंशाचा सत्यानाश, हा धर्म त्यांचा, नको स्त्री शिक्षण हा मर्म त्यांचा. अरे चालणार नाही आता हे सोंग ढोंग, अरे अरे चालणार नाही आता हे सोंग ढोंग, हा ज्योतिबाचा यलगार आहे. साऊ संपलेली नाही लढाई अजून, शेवटचा घाव बाकी आहे, शेवटचा घाव बाकी आहे. किती माराल दगड, किती फेका शेण अंगावर, किती माराल दगड, किती फेका शेण अंगावर, असल्या मुर्दाड हल्ल्यांना साऊ समजते वळू सोडलेले जनावर. आता आता शेण्या मुळा सकट उपटण्याचं तिनं घेतलंय मनावर. आता स्त्री शिक्षण हाच एक बेस आहे, पेशव्यांच्या धोत्राचे रुमाल करणे हाच एक ध्यास आहे. साऊ संपलेली नाही लढाई अजून, शेवटचा घाव बाकी आहे, शेवटचा घाव बाकी आहे. शेटजींचं शेटजींचं नेतृत्व, कर्तृत्व, मातृत्व हेच आमच्या बहुजनांचं पितृत्व आहे. शेटजी म्हणजे नरेंद्र मोदी नव्हे, शेटजी म्हणजे महात्मा फुले. शेटजींचं नेतृत्व, कर्तृत्व, मातृत्व हेच आमच्या बहुजनांचं पितृत्व आहे. त्यांच्याच आसुडात शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं कसब आहे. त्याच लेखणीने आता संपणार, नष्ट होणार, राख होणार मनुस्मृती. आता हाच एकमेव मार्ग आहे आणि हाच बहुजनांचा क्रांती सूर्य आहे आणि याच सूर्यप्रकाशाने होणारी नवी पहाट आहे. साऊ संपलेली नाही लढाई अजून, शेवटचा घाव बाकी आहे, शेवटचा घाव बाकी आहे.
साऊ साऊ तुझ्या तेजस्वी ओजस्वी कर्तृत्वाचा सुवर्ण का लिहिला आहे. साऊ साऊ तुझ्या तेजस्वी ओजस्वी कर्तृत्वाचा सुवर्ण का लिहिला आहे. इथे प्रत्येक कर्तृत्ववान स्त्री तुझ्या उपकाराची कर्ज बाजारी आहे. तुझ्या क्रांतीच्या प्रत्येक बस- प्रसंगातून घराघरात क्रांती होणार आहे. आता आता प्रत्येक घरात शिक्षणाची ज्योत ही पेटत आहे. सावित्रीमाई माझी आई, तुझ्यावर कोणी दगड आणि शेण फेकण्याचं धाडस आता कोणाचं होणार नाही, कारण वैभव सारखी असंख्य लेकरं तुझी घाव सोसण्यास आता तयार आहे. कारण कारण वैभव सारखी असंख्य लेकरं तुझी घाव सोसण्यास आता तयार आहे. साऊ संपलेली नाही लढाई अजून, शेवटचा घाव बाकी आहे, शेवटचा घाव बाकी आहे, शेवटचा घाव बाकी आहे. जय ज्योती, जय सावित्री.